काका नमस्कार.
नमस्कार.
काका, तुमचं नाव?
माझं नाव भारमल रणजित नाईक.
गाव?
मुक्काम खैरखेड, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा.
Mobile number?
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा झिरो चार सत्त्याण्णव सत्तेचाळीस.
काका, हे तुम कोणतं वाण लावलेलं आहे?
आपण हे अंकुरचं आठशे अठ्ठ्याऐंशी लावलेलं आहे.
अंकुरचा आठशे अठ्ठ्याऐंशी.
अंकुरचं आठशे.
हा पूर्ण प्लॉट अंकुरचा आहे का?
याच्यातून हा अर्धा प्लॉट आपला आठशे अठ्ठ्याऐंशीचा आहे आणि समोरचा प्लॉट आपला एकतीस झिरो सहाचा आहे.
हां. तो समोरचा प्लॉट एकतीस झिरो सहाचा आहे.
हा, तो एकतीस झिरो सहाचा आहे.
कशी वाटली काका व्हेरायटी?
अं, हे आठशे अठ्ठ्याऐंशी आहे, हे खूप बेस्ट वाटली, कारण की याला बोंडी पण जवळपास पंचावन्न साठ बोंड्या आहे आणि पात्या पण तीस चाळीस आहे आणखी.
हां. पात्या पण तीस चाळीस आहे.
पात्या पण तीस चाळीस आहे.
व्हेरायटी आवडली तुम्हाला?
हो, व्हेरायटी एकदम बेस्ट आहे.
व्हेरायटी एकदम बेस्ट आहे.
हो.
किती होणार काका तुम्हाला एकरी?
जवळपास अ, आजच्या आपण पन्नास पंचावन्न जर बोंड्या धरल्या तर मिनिमम कमीत कमी पंधरा क्विंटल आज उत्पन्न आपलं घरात आहे.
हां. हां.
आणि या ज्या पात्या आहेत, त्या पात्या जर पूर्ण परिपक्व जर माल झालं, जवळपास अठरा क्विंटल एकरी ॲव्हरेज भेटायला पाहिजे.
हं. हां. अठरा क्विंटल एकरी.
हो, एकरी अठरा क्विंटल भेटायला पाहिजे, अशी कंडिशन आज रोजी आहे त्याची.
आज रोजी अशी कंडिशन आहे.
हो.
हा प्लॉट तुमचा अतिशय सुंदर आहे. शेतकऱ्यांना काय सांगणार?
शेतकऱ्यांना हेच सांगणार की आठशे अठ्ठ्याऐंशी ही जी व्हरायटी आहे, याच्यावरती अटॅक फार कमी येतो.
हां. अटॅक कमी आहे.
हो, अटॅक कमी आहे.
हां.
क्वालिटी पण हिरवीगार आहे.
हां.
आणि असे एकदम उ- आठशे अठ्ठ्याऐंशी जर म्हटलं तर असं उभट जाळ नाही आहे.
हां.
कारण की आपला चार साडेचारचा जर मारा असला तरी ते एकदम मिनिमम त्याचे झाड एकदम मोकळेपणे हवा घेऊ शकतो.
हं. अच्छा.
मालाची पोझिशन पण चांगली राहू शकते.
चांगले राहू शकते. चालेल, धन्यवाद काका.
धन्यवाद.